आजचा सनसेट बघा मित्रांनो. हे बाई, हे बकर. हे घाबरू राहिली हे कुत्र्याला. हे होय रे, तिकडं जाणार ते बकऱ्या गेल्या ना तिकडं. ए नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघ, कारागीर आले आज. किती दिवसानंतर कारागीर आले ते गट्टू बसवायला. हे बघ,
कोण सर? व्हिडिओ काढतो का?
हे गट्टू व्यवस्थित गट्टू बसवा बरं का हो. इडले बिन तिकडचे बसवून द्या. आम्ही आता जळगावला.
तो खरी करावं लागेल. थांबा थांबा थांबा,
बिगारी पण आले म्हणा, बिगारी पण आहे.
हे बा, बिगारी पण आहे. हे गावठी का रे?
बिगारी पण आहे. हे बिगारी आहेत माझे.
हे इंजिनियर आहे. नाही, कारागीर आहे, कारागीर आहे हे, कारागीर आहे.
इकडे इंजिनियर आहेत.
चला, आम्ही येतो जळगावून जाऊन. तुम्ही घ्या आवरून सगळं व्यवस्थित. आज पुरं केल्याशिवाय जाऊ नका बरं का,
आज पुढे काय, डायरेक्ट इथेच डायरेक्ट.
नाही तर मुक्कामच राहील तुमचा इकडं. हा, इकडं पण बसवायच बाकी आहे. हे मम्मी, आम्ही निघालोय जळगावला. आपल्याला जायचंय तूर कापायला. चला भेटूया मळ्यात गेल्यावरती.
1 hour later.
आपण एक तासात मळ्यात आलोय. हे बघा, खुरपे वगैरे घेतले, टोपी खुरपे. ही तूर कापायची. ही इकडे आहे, काही खालच्या वावरात आहे. ही मम्मी इथं जागा करते तेल टाकायला. झाली का?
A few moments later.
अशी कापल्याने जाते मम्मी. डायरेक्ट तोडू का अशी?
जस हा तुला तोडता येतच तोड. आवता फाट्या कापत्यात.
तिकडची तूर कापून झाली, इकडे चालू आहे कापायची काम. मी पण कापणार आहे आता. काय म्हणता अण्णा? खालून कापायची? कोयता आणा लागल त्याला, कोयता नागरून टाकू ना. दस लागायला लागले का मग डायरेक्ट नागर फिरवायचा, नागरून टाकायचं. हे आपले संतू अण्णा गेले ते आता. आपल्या का स्टँड नाही आहे मोबाईल ठेवायला, मग आपण हा स्टँड मागवलाय डायरेक्ट. इळं वाकवून टाकलं भाऊ सकाळपासून डायरेक्ट. हे तोंड डायरेक्ट हे बघ पकडून घे.
काय म्हणता ठेकेदार साहेब?
ठेकेदार साहेब काय म्हणणार आहे, सगळं कापून होऊन गेलं काय.
ठेकेदार साहेबांना थोडं कापायला लावलं आपण, त्यामुळं जरा बरी मदत झाली त्यांची पण. हे बा, सगळं झालं तोडून. ही मम्मी तिकडे बसली बोलत त्या आक्का संग. मी आलो आता इकडे, मम्मी तिकडेच आहे अजून बोलूच राहिली ती. ठेकेदार साहेबांना घरी कोण नव्हतं, तो गेला घरी तिकडे लक्ष ठेवायला. तर मग <laughs> येवा एवढी तूर आणली सगळी वाहून, आता एवढी कागदावरती आली आहे. मग विचार करा, त्याच्यावरती बसली असती का ती? याच्यावरती नसती बसली. म्हणून आपण त्या आकाकडून कागद घेऊन आली मम्मी, मी नाही आणला. हे लय घाबरतो मला. हे बा, हे भाऊच्या बकऱ्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या असतील तुम्ही. मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, त्याच्यात पण दाखवलं आहे बकऱ्या. हे बा, आवरा आवरा ठेकेदार साहेब, फोनवर कमी बोला, बकऱ्या पा. आजचा सनसेट बघा मित्रांनो. हे बाई, हे बकर हे घाबरू राहिली हे कुत्र्याला. हे होय रे, तिकडे जाणार, ते बकऱ्या गेल्या ना तिकडं. ए, आजसाठी एवढंच, भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. काही चुकलं असेल तर मला सांगा. बाकी तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.
लोक चेहऱ्यावर मी पण पाहिजे त्याच्यात.
एकच वादा, SR दादा. धन्यवाद. चला.